आज आपण या व्हिडिओमध्ये दोन बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही सरकारी तेल कंपन्यांनी आजपासून गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत, तर दुसरी बातमी ही गॅस ग्राहकांसाठी आनंदाची व दिलासा देणारी आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजपासून सप्टेंबर महिन्याला सुरुवात झाली आहे. आज रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सरकारी तेल कंपन्यांनी जसे की I O C L म्हणजेच Indian Oil Corporation Limited, B P C L म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आणि एच पी सी एल म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या सर्व कंपन्यांनी एल पी जी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. महागाईच्या दणक्याने सप्टेंबर महिन्याची सुरुवात झाली आहे. ऐन सणासुदीच्या तोंडावर महिन्याच्या पहिल्याच दिवशी सरकारी तेल कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या किमती वाढवल्यामुळे सर्वसामान्य जनतेला महागाईचा आणखीन एक फटका बसणार आहे. तेल मार्केटिंग कंपन्यांनी सलग दुसऱ्या महिन्यात कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ केली आहे. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत आज एक सप्टेंबर पासून एकोणचाळीस रुपयांची वाढ करण्यात आली आहे. या नवीन किमती आज रविवार एक सप्टेंबर पासून संपूर्ण देशभरामध्ये लागू होतील. किमती वाढल्यामुळे आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये आजपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता एक हजार सहाशे चौवेचाळीस रुपये मोजावे लागणार आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारी तेल कंपन्यांकडून कोणताही बदल करण्यात आलेला नाही. अर्थात घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील, यामध्ये वाढ झालेली नाही. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. महाराष्ट्र राज्याचा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात महत्त्वाची व दिलासादायक घोषणा म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून दरवर्षी तीन फ्रीमध्ये म्हणजेच तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील जवळपास बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थ्यांसोबतच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना आता एका वर्षात तीन घरगुती गॅस सिलेंडर फ्री म्हणजेच मोफत दिले जाणार आहेत. ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे व तसा शासन निर्णय देखील जारी केला आहे. या मोफत गॅस सिलेंडर योजनेची पात्रता व निकष पुढील प्रमाणे आहेत. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची अट म्हणजे गॅस कनेक्शन महिलेच्या नावानेच असणे आवश्यक आहे. तसेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील सर्व पात्र लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. त्याशिवाय माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब देखील या मोफत गॅस योजनेस पात्र असणार आहे. महत्त्वाचे म्हणजे एका कुटुंबात शिधापत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल. तसेच चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती गॅस कनेक्शन असलेल्या ग्राहकांना या योजनेचा लाभ घेता येईल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडरचे वाटप तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारकडून दिली जाणारी तीनशे रुपये सबसिडी व राज्य सरकार पाचशे तीस रुपये प्रति गॅस सिलेंडर असे मिळून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना प्रति गॅस सिलेंडर आठशे तीस रुपये राज्य सरकारकडून थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील. या योजनेतील ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा जास्त गॅस सिलेंडरसाठी अनुदान म्हणजे सबसिडी देण्यात येणार नाही. महत्त्वाचे म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे व तसेच एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस पात्र ठरणार नाही. या संदर्भातील जी आर देखील राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी जारी केला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.